यावेळी आपल्या सोबत आहे रामटेक विधानसभा मतदारसंघात नव नवनिर्वाचित आमदार आशिष जयस्वाल भाऊ आमच्या न आपलं सोबत आहे सर आम्ही आपल्याकडनं जाणून घेऊ की मुख्यमंत्री पप कोणाला जाणार अशा एक प्रकारचा संभ्रम आहे त्याबद्दल आपण सांगा लोकांनी खूप मला प्रतिसाद दिला रेकॉर्ड स्वतःच मी ब्रेक केलं एकूण मतदानाच्या त्रेपन्न टक्के मत मला मिळाले रामटेकच्या इतिहासात पंच्याहत्तर वर्षात पहिल्यांदा झाला आहे की एखाद्या उमेदवाराला निम्म्यापेक्षा जास्त मतदान मिळालेलं आहे मागच्या निवडणुकीपेक्षा चाळीस हजार मत मताधिक्य माझा वाढलेला आहे आणि त्यामुळे लो, खूप लोकांनी खूप प्रेम दिलं त्यासाठी लोकांना धन्यवाद आहे सोबतच ती जबाबदारी देखील दिलेली आहे ती पार पाडायचीच आहे आणि मंत्रिपदाच्या संदर्भामध्ये जो निर्णय आहे तो माझ्या हातात नाही आहे तो सरकारचा विषय आहे आणि मला विश्वास आहे की मुख्यमंत्री विद्यमान एकनाथजी शिंदे हे या संदर्भामध्ये मला न्याय देतील आणि माझ्या विदर्भाला आणि माझ्या मतदारसंघाला न्याय देतील आपल्या विधानसभा मध्ये बरेचसे विकास कार्य झालेले आहे आणखीन आता आप आपल्याला जी संधी मिळालेली आहे पुढे काय आपलं विकासाचं विजन राहणार आणखीन रामटेक जे मतदारसंघ आहेत त्यातले लोकांची ही भावना आहे की आपला आशिष भाऊ मंत्रिपद मिळाला पाहिजे त्याबद्दल कार्यकर्त्यांचे मतदारांची ती भावना स्वाभाविक आहे की पायदा निवडून गेलेला आमदार त्याची सरकार आली तर मंत्रिपद त्याला द्यायलाच पाहिजे आणि स्वतः मुख्यमंत्री महोदयांनी रामटेकला जाहीर केलं होतं की मी तुम्ही आशिषला आमदार करा मी त्याला नामदार करेल त्यामुळे अपेक्षा आहे की होईल आणि मंत्रिपदात नंबर लागेल आणि शेवटी जे मतदारसंघाचे जे काम आहे आणि महाराष्ट्र सरकारचे अनेक विषय आहे की आता आपल्याला प्रत्येक माणसाला मागील त्याला ते द्यायचं आहे आता मी असं ठरवलेलं आहे की या टर्म मध्ये अनेक काम आपल्याला करायचं त्यामुळे मागील त्याला ते ही योजना राबवायची आहे म्हणजे लोकांचा गावनिहाय सर्वेक्षण करून प्रत्येक माणसाला कुठल्या कुठली का गरज काय त्याची ती गरज आयडेंटिफाय करणे आणि जी त्याची गरज आहे ते त्याला देणे त्यासाठी सेन्सस करणे लोकांना घराघरात जाऊन विचारणे आणि त्यांची जी डिमांड आहे ती फुलफिल करणे अशा पद्धतीचं एक नियोजन मी केलेलं आहे मागील त्याला ते अशी योजना महाराष्ट्रात राबवायची म्हणून हा माझा संकल्प विरोधक पण असे टिकटिकपणी करत आहे की आतापर्यंत मंत्रिमंडळ काही स्थापित झालेलं नाही शपथविधी समारोप झालेला नाही आणखीन आता ही जे आपलं मतदान जे झालेलं आहे त्यात ईव्हीएम मध्ये घोळ आहे असे ते बोलतात आपण त्यावर काय बोलतो दोन विषया त्याच्यात एक तर मागच्या वेळेस चोवीस तारखेला ऑक्टोबरला निवडणूक झाली होती आणि सत्तावीस नोव्हेंबरला सरकार झाली होती आता तेम पाच दिवस झालेले आहे तर त्यामुळे त्यांना असं बोलण्याचा प्रश्न उद्भवत नाही दुसरा प्रश्न आहे ईव्हीएमचा तर ज्यांना ईव्हीएम बद्दल प्रॉब्लेम आहे तर सर्व जे निवडून आलेले आमदार आहे काँग्रेसचे त्यांनी राजीनामा द्यावा ईव्हीएम विश्वास नाही म्हणून त्या जागेवर आपण बेलेक्ट निवडून घेऊन टाकू दु म्हणजे विश्वास माईल आहे की नाही शेवटी आपल्या मतदारांना आपला काय आभार आहे मनापासून आभार आहे आणि त्यांनी दिलेल्या विश्वासाला तडाजो देणार नाही एवढं सांगायचं